जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचं जे अपडेट आहे खरीप पीक विमा संबंधीचं एक छोटंसं अपडेट आहे आणि कोणत्या तालुक्याला सर्वाधिक जास्त रक्कम मिळालेली आहे, कोणत्या तालुक्यातील किती शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही थंबनेलवरून तर लक्षात आणलंच असेल की पीक विम्याचे 371 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये पुन्हा आणखीन जर बघायचं झालं तर 73,000 शेतकरी असे आहेत, शेतकरी बांधव, की यामध्ये 73,404 शेतकरी बांधव अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्यात मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, कोणत्या तालुक्याला सर्वाधिक जास्त रक्कम मिळाली, तर सर्वाधिक कमी कोणत्या तालुक्याला रक्कम आहे आणि कोणत्या तालुक्यातील किती टक्केवारी शेतकरी बांधवांची आहे याचं सविस्तर अपडेट आणि हे कुठल्या जिल्ह्याचं अपडेट आहे शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर वळूया आजच्या आपल्या या अपडेटकडे. मित्रांनो, हे जे अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं हे अपडेट आहे. यामध्ये खरीप 2023 मधील खरीप हंगामात पिकांचा विमा उतरवणाऱ्या जिल्ह्यातील 4,38,203 शेतकऱ्यापैकी नुकसान झालेल्या 3,64,799 शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजे टक्केवारीनुसार बघायचं झालं तर 83.24% बँक खात्यात 3 टप्प्यात एकूण 370 कोटी रुपये 85 लाख रुपयाची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो अग्रिमची रक्कम आहे. तसंच या जिल्ह्यातील 3,28,304 शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून 25% अग्रिम म्हणून 330 कोटी .77 लाख रुपये देण्यात आले होते. काही शेतकऱ्यांना पीक पडताळणी पूर्ण झालेली नव्हती, त्यामुळे लोकप्रतिनिधी व शेतकरी संघटनेने केलेल्या आंदोलनामुळे प्राप्त तक्रारीची दखल घेऊन स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून वैयक्तिक तक्रारदारांना मे महिन्यात तसेच जून महिन्यात दुसरा टप्पा वितरित करण्यात आला. तर आता गेल्या आठवड्यामध्ये पीक कापणी प्रयोग आधारित उत्पन्नावर आधारित निकषाद्वारे शेवटच्या अंतिम टप्प्यात गत आठवड्यात 36,495 शेतकऱ्यांना 40.9 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गत खरीप हंगामासाठी एकूण 4,38,203 शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा उतरला होता. यापैकी 83.24% म्हणजे 3,64,799 शेतकऱ्यांना पीक विम्याची 370.85 कोटी नुकसान भरपाई मिळाली. उर्वरित जे शेतकरी आहेत तर 73,404 शेतकरी मात्र या योजनेतून लाभासाठी अपात्र ठरलेले आहेत. तर यामध्ये आपण जे म्हटलं होतं मित्रांनो सुरुवातीला की कोणता तालुका आघाडीवर, सोयगाव आणि वैजापूर तालुका हा यामध्ये आघाडीवर आहे. गत हंगामामध्ये जिल्ह्यातून वैजापूर तालुक्यात 82,115 शेतकऱ्यांनी विमा उतरला होता. यापैकी म्हणजे 98% .84% म्हणजेच 81,164 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्यापोटी 105 कोटी रुपये वर्ग करण्यात आले. तसंच सोयगाव तालुक्यात 20,857 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरला होता. यापैकी 20,787 म्हणजेच 99.66% शेतकऱ्यांना 31.14 कोटी रुपये मिळाले आहेत. तर जिल्ह्याची आकडेवारी काय आहे आता आपण जाणून घेऊया. यामध्ये सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर तालुका आहे. विमा काढलेले शेतकरी, विमा प्राप्त झालेले शेतकरी सुद्धा आहेत आणि याची जी तालुकावाईज टक्केवारी आहे तर या ठिकाणी आहे आणि किती कोटीची रक्कम मिळालेली आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर तालुक्याला 24.53 आहे, गंगापूर तालुक्याला 57.86 आहे आणि यांची गंगापूर तालुक्याची 88% आहे, कन्नड तालुक्याला 86% आहे, 51.71 कोटी रुपये, खुलताबादसाठी 67 टक्केवारी आहे आणि 10.10 कोटी रुपयाचा विमा प्राप्त झालेला आहे. पैठण तसंच फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव आणि वैजापूर तालुक्याला सर्वाधिक म्हणजे 105 कोटी 45 लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हे होतं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अपडेट. अपडेट आवडत लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.